सनातन हिंदू धर्मात महादेवाच्या पूजेला सर्व दिवस समर्पित आहेत. मात्र सोमवार मासिक शिवरात्र आणि वर्षातून एकदा येणारी महाशिवरात्री तिथीप्रमाणेच या मासिक शिवरात्रीलाही काय विशेष महत्त्व आहे हे जाणून घेऊयात पौरविद्या अभ्यासक सूरज मसेळकर यांच्याकडून.
नमस्कार, माझं नाव पुरोहित सुरत सदानंद मशेळकर. गेली जवळपास दहा ते बारा वर्ष पौरोहित्य या क्षेत्रामध्ये मी कार्यरत आहे. मासिक महाशिवरात्री हे व्रत दर महिन्याच्या कृष्ण चतुर्दशी या तिथीला असते. वर्षातून एकंदरीत जवळपास आपल्याकडे बारा महिने आणि बारा कृष्ण चतुर्दशी येतात. या सर्व मासिक महाशिवरात्रींमध्ये सर्वात महत्वाचं व्रत असतं आणि महत्वाची तिथी असते ती म्हणजे महाशिवरात्री. आता मासिक महाशिवरात्रीचं विशिष्ट महत्व आणि त्याला वेगळेपण काय आहे हे आपण जाणून घेऊया. मासिक महाशिवरात्री या दिवशी विशेष करून महादेवांची आणि त्यांच्यासोबत पार्वतीची पूजा केली जाते. या दिवशी काही भक्तगण आपल्या घरी उपवास करतात. त्याचबरोबर महादेवाच्या मंदिरामध्ये जाऊन महादेवाची आणि पार्वती मातेची पूजा करावी. या दिवशी एक विशेष मंत्र आपण त्यांची पूजा करत असताना बोलू शकतो. ओम त्र्यंबकम यजामहे सुगंधिम पुष्टिवर्धनम उर्वारुकमिव बंधनान मृत्युर्मोक्षीय मामृतात. हा मंत्राचा जप करावा. अगदी जर हा मंत्राचा जप करणं शक्य होत नसेल तर ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करावा आणि महादेवाला दूध अर्पण करावे. असे केल्याने जे ज्यांचे विवाह होत नाहीयेत किंवा विवाहासाठी विलंब होत आहे या सर्व लोकांचे विवाह लवकरात लवकर चांगल्या पद्धतीने पार पडतील. आणि महादेवाची पूजा केल्यामुळे आपली जी काही आपले जे काही कर्म असतात किंवा आपल्याकडनं घडलेल्या ज्या काही चुका असतात या देखील कमी होतात. त्यामुळे या दिवशी विशेष करून शंकर पार्वतीची पूजा केली जाते. त्याचबरोबर महादेवासाठी काही जण उपवास करतात. तुम्ही उपवासासाठी जे उपवासाचा फलाहार आहे या हे करून उपवास करू शकता. अशा पद्धतीने आपण मासिक महाशिवरात्रीचे व्रत आपल्या घरी करू शकतो. आणि महादेवाला सर्वात प्रिय असलेले तीन बेलाच तीन पानांचं बेलाचं पान आपण महादेवाला घालू शकतो आणि महादेवाची पूजा करू शकतो. धन्यवाद.